मला 10व्या वेळेस निवडणुकीमध्ये पक्षाने तिकीट दिलेलं आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सर्वांच्या सहकार्याने ह्या मतदारसंघामध्ये आजी माजी सर्व नेते कोल्हे, काळेसाहेब, या ठिकाणी पिचड असतील, आमटे असतील, सर्वांनी मदत करण्याची भूमिका आहे. त्यामुळे मुरकुटे साहेब असतील, दोन्ही मुरकुटे साहेब असतील, सर्वांच्या सहकार्याने पुन्हा 2024ला शिर्डी लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी पुन्हा नरेंद्र मोदी साहेबांना PM करण्यासाठी शिर्डीची जनता तयार आहे. साईबाबांच्या आशीर्वादाने 2014 2019ला मला 17 दिवसात खासदार होण्याचा लाभ मला शिर्डीचा साईबाबांच्या आशीर्वादामुळेच झाला, 19ला मिळाला. असा 24ला देखील बाबांच्या आशीर्वादाच्या रूपाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्या वेळेस देशाचे पंतप्रधान होण्यासाठी ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जनता महायुतीचा उमेदवार म्हणून मला दिल्लीला 100% पाठवतील. ह्या संदर्भात आज गुरुवार आहे, त्यामध्ये 100% शाश्वती माझ्या बाबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे महायुतीचा उमेदवार म्हणून मी घोषित झाल्यामुळे मी कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा आभार मानतो.